10 वर्षापूर्वी जिल्हा परिषदेमध्ये कॉपीमुक्त स्कॉलरशिपचा ठराव मांडल्याने जिल्ह्यातील बहुतांशी शाळेमधील विद्यार्थी आता अलीकडच्या काळात शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये चमकायला लागले आहेत. मोडनिंबच्या मुलींच्या व मुलांच्या शाळेमधील मुलांनी यावर्षी चांगले रेकॉर्ड्स जिल्ह्यात तयार केले असून भविष्यकाळात देखील असेच रेकॉर्ड्स घडवत राहण्यासाठी शिक्षकांना मोठी जबाबदारी घ्यावी लागेल, असे मत समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी व्यक्त केले. शिष्यवृत्ती परीक्षेत यश प्राप्त केलेल्या मुलींच्या शाळेतील 10 मुलींचा व मुलांच्या शाळेतील 9 मुलांचा आज सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती पूजनाने करण्यात आली. यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांची बँड पथकाच्या साह्याने शाळेच्या आवारात फेरी काढण्यात आली. त्यानंतर या यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फेटा, पुष्पहार घालून करण्यात आला व या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य भारत शिंदे, गट शिक्षणाधिकारी विकास यादव, केंद्रप्रमुख ढाले, उपसरपंच अमित कोळी, माजी सरपंच चांगदेव वरवडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शरद थोरात, राहुल पाटील, अतुल गाडे, संतोष पाटील, सोलंकरवाडीचे मुख्याध्यापक रामकृष्ण केदार, किरण तोडकरी, राजेश निंबाळकर, शाळा व्यवस्थापन समितीच्या सौ पाटील, बालाजी माने, मुख्याध्यापक राजन सावंत, मुख्याध्यापिका मुंगुसकर, पालक आप्पा थोरात, कैलास गुजरे, पवारसह विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शक शिक्षिका गारोडे व भोसले मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक ढोबळे तर आभार गोरे यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.